हाय, हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया, तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आज आमची भिशी आहे खाडे वहिनीकडे आणि सगळे आम्ही आलोय त्यांच्या घरी.
हाय.
आणि आता भिशीच्या चिठ्ठ्या पण काढलेत मी.
ह्याची पण चिठ्ठी काढली ह्यांनी.
तर रित्तीकर काकूंना भिशी लागले, पुढची भिशी त्यांच्या घरी असणार आहे. तर आता आम्ही गेम खेळणार आहे. तर आजचा ब्लॉग मी तुमच्यावर शेअर करते, व्हिडिओ पूर्ण पहा, स्टे ट्यून. ते वहिनींनी इथं चिठ्ठ्या केल्यात आणि काय नेमका गेम आहे?
डान्स आणि उखाणे.
म्हणजे चिठ्ठीमध्ये काय ऍक्टिव्हिटी येईल ती करायची आहे ना?
हा.
चालेल. पहिला कोण उचलणार आहे?
पहिला संगीता उभारल्या तर.
नाही, उचला की तुम्ही, तुम्ही उचला.
हे घे की.
संगीता काकू उचलतायत पहिली चिठ्ठी, बघूया काय ते. काय आहे?
हा, गाणं म्हणाले संगीता.
गाणं म्हणायचं आहे नाही, कुठलं पण आवडीचं म्हणा.
काय
लिखे जो खत तुझे ओ तेरी याद में हजारों रंग के नजारे बन गए, सवेरा जब हुआ
तो फूल बन गए, जो रात आई तो सितारे बन गए, लिखे जो खत तुझे.
वा.
परवा
रितिकर वहिनी उचलताय चिठ्ठी, काय आलंय सांगा.
आता दोघींच्या
ए, आम्हाला काही येत नाही. उखाणा. अगो बाई.
उखाणा घ्या, उखाणा.
3 into 3 is equal to 9. No, it's fine.
चिठ्ठी.
विस्कटा की जरा त्या.
जाधव काकू चिठ्ठी उचलताय.
ते दोन कोणच घेणार नाही बघा.
जोक आहे.
जोक सांगा, जोक.
आता सांगा असंच.
सांगा नाही तर तुम्हाला
तुम्ही पण उखाणा.
एक मिनिट, जाधव काकूंच्या ऐवजी तुम्ही घ्या आता जोक सांगा. हा.
एक पेशंट डॉक्टरकडे जातो आणि डॉक्टर पहिल्यांदाच त्याचं ऑपरेशन करणार, म्हणजे डॉक्टरांचं पहिलंच ऑपरेशन असतं. मग तो त्यांच्या तिथे टेबलवर दोन हार ठेवलेले असतात. मग तो पेशंट डॉक्टरांना विचारतो, हे दोन हार कशासाठी ठेवले? तर डॉक्टर म्हणतात, जर तुझं ऑपरेशन सक्सेस झालं तर मला, नाही झालं तर तुला.
तुम्ही काढा की.
तुम्ही काढा.
अगं, तुलाच घेते येते, त्यांना आले नाही ग, असू दे की. डबल तुला घेऊन
असू दे, मैत्रिणीला मदत.
आणि जोक.
परत जोक आला. हा, डबल डबल का केले हो?
उखाणा.
उखाणा. हा, आता उखाणा घ्या, उखाणा घ्या तुम्ही.
घ्या, उखाणा घ्या आणि हिंदीमध्ये, मराठीत घ्या जरा.
हिंदीमध्ये घ्या.
चलती गाड़ी निकलता है दोस्त, पांडुरंग के हाथ में गुलाब का फूल.
छान छान. एक इंग्लिश उखाणा, एक हिंदी उखाणा. चिठ्ठी आहे. घ्या की तुम्ही.
भगवान.
भगवान डांस है इसको, भगवान डांस है घूमने का.
अगं, नाही काय?
घुमर घुमर.
गाणे.
आता म्हणा गाणं.
आम्ही सगळे म्हणतो, तू स्टार्ट.
मगासारखं करायचं.
हा, तुला जे आवडते ते म्हण, आम्ही लगेच साथ देतो.
म्हणा की म्हणा.
म्हण की.
सुरू करा की तुम्ही.
हा, सगळे म्हणूया, सगळे म्हणूया गं.
नीले अंबर पर चांद जब आए,
प्यार बरसाए,
हमको तरसाए, ऐसा कोई साथी हो, ऐसा कोई प्रेमी हो, प्यास दिल की बुझा जाए. नीले नीले अंबर पर चांद जब आए, बरसाए, हमको तरसाए.
प्यार
मस्त, टाळ्या वाजवा. हा.
हा.
आंटीला काय आलं? डान्स. आंटी झाला पाहिजे, जुन्या गाण्यावर करा. नाही नाही, रिप्लेस करून द्या की आंटीला मग.
डान्स करा, डान्स करा सगळ्यांना.
होय. काय घ्यायचं ते म्हणजे त्याच्याऐवजी मग उखाणा घ्या, मग, उखाणा घ्या मग.
नाव काय आहे नवरा ती
किंवा तुम्हाला काय करायचं?
नाही, उखाणा घेतात की आंटी, उखाणा घेतात. हा.
नाव घ्या, नाव घ्या, आग्रह होतो सर्वांचा. किशोररावांचं नाव घेताना प्रश्न पडतो उखाण्यांचा.
अरे वा.
मी चिटिंग करू नका, ते चिटिंग करू नका.
करणार आहे का मग?
ते सोडून, ते पांढरं सोडून उचलायचं. हा.
हा हा, उचला.
काय आले बघ हे जोक जोक.
सांगा, जोक सांगा.
जोक येत नाही मला.
येत नाही.
दुसरं उचललाय बघ की.
कसं जोक सिस्टम कसं?
ए, मी उखाणा सांगते.
चिठ्ठी लिहिताना विचार केलीस.
बघा की.
काय
काय उखाणा आहे वाटतं, उखाणा, उखाणा आहे.
उखाणा आले.
उखाणा घ्या.
कळी उमलली खुदकन असली, स्पर्श होता वाऱ्याचा, भाळी कुंकुम टिळक लावते प्रकाशरावांच्या नावचा.
तुम्ही पण एक उखाणा घ्या, घ्या उखाणा घ्या.
नंतर घेते.
नाही, घ्या की, घ्या घ्या घ्या.
आम्ही गेल्यावर घेऊ का उपयोग?
सासू सासरे माझे मायेचे, दीर माझा हौशी, प्रतीक रावांचं नाव घेते.
भिशीच्या दिवशी.
आ?
भिशीच्या दिवशी.
हा, छान. खाडे काकूंच्या सून आहेत या. डान्स सगळे मिळून करायचं.
जरा तू अगं तू सुरुवात कर की.
तुम्ही पहिले चालू करा.
आणि मागं सरका.
चली मैं अपने देवर की बारात लेके लो चली मैं, नहीं बारात खुशियों की सौगात लेके लो चली मैं. दूल्हा भाभी बढ़कर आज
छान छान.
जोड़ी क्या बनाई भैया और भाभी को बधाई हो बधाई. सब रस्मों से नहीं दिल से दिल की सुनाई.
खाडे वहिनीने छान डेकोरेशन केलेलं, आमचं फोटोशूट चालू आहे. खाडे वहिनींनी सगळ्यांसाठी उपीट बनवलं आहे. सगळ्यांचे फोटो झाले, खाडे वहिनींचं राहिलंय. उपमा पार्टी. आज शुक्रवार आहे आणि पौर्णिमा पण आहे, तर खाडे काकू सगळ्यांना ओटी घालतायत.
अगं पौर्णिमेचं पाय पडायला
पाऊस आला की.
म्हणून मी एखादी तरी बॅग ठेवते. नाही नाही, अगं तू अशीच फिरतीस म्हणतात ते, म्हणजे तुमच्याकडे नाही काय?
नाही नाही, 7 जणी आल्या.
बरोबर आले.
आणि मागच्या वर्षी पण हे होतं की काहीतरी वैभव लक्ष्मीचं ना, हा, वैभव लक्ष्मी. रेश्माचं माहेर कुठलं? औंध, सातारा.
अगं तुमची केव्हा नसते ग, जरा सांगून
गर्दी.
केव्हा तरी पण असंच.
खरं मजा आली की नाही आज?
छान, मस्त.
कसा वेळ गेला कळलंच नाही.
बघ की 3 तास गेले.
होय.
फोटो एवढा छान आलाय आणि ही बाजूला उभं राहिली.
कुठं आहे? हो ना, अशी वाटते की काय आम्हाला पुन्हा दाखवते काळा तुमचं बघतोच एकेकांना.
ते फोटो काढताना कळायला पाहिजे ग, लक्षात आलं.
आज खाडे काकूंच्या घरची भिशी छान झाली आणि उपमा पण छान होता, कॉफी पण छान होती आणि आज रेश्माचा बर्थडे आहे.
Happy birthday.
Happy birthday Reshma. तर आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नवीन कोण पाहत असतील तर त्यांनी सबस्क्राईब करा. परत भेटू नवीन व्हिडिओ सोबत.
बाय.